नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दुसरी मराठी पाठ क्रमांक दहा, दिनूचे बिल, लेखक प्र.के. अत्रे. दिनूचे वडील डॉक्टर होते. दिनू कधी कधी त्यांच्याबरोबर दवाखान्यात जात असे. तेथे पुष्कळसे लोक येत. कोणी तपासून घेण्यासाठी येत, कोणी औषध घेण्यासाठी येत. कोणी म्हणे, डॉक्टर माझं पोट दुखतंय, मला तपासा. तर कोणी म्हणे, डॉक्टर माझं बिल किती झालं आहे ते सांगा. दिनू एका लहानशा खुर्चीत बसून ते सारे पाहत असे आणि ऐकत असे. दवाखान्यातल्या बऱ्याचशा गोष्टी त्याला आता कळू लागल्या होत्या, पण बिल म्हणजे काय ते अजून त्याला कळले नव्हते. दिनूने एके दिवशी वडिलांना विचारले, बाबा बिल म्हणजे काय हो? डॉक्टरांनी टेबलावरचा एक कागद घेतला आणि दिनूला दाखवला. हे बघ, याला बिल म्हणतात, वाच, डॉक्टर म्हणाले. दिनू तो कागद वाचू लागला. रोग्याला तपासल्याबद्दल दहा रुपये, दोनदा घरी येण्याबद्दल वीस रुपये, आठ वेळा औषधाबद्दल आठ रुपये, एकूण रुपये अडतीस रुपये शून्य पैसे. दिनू ते बिल कितीतरी वेळ वाचत होता. तो एकदम मध्येच हसला. त्याला काय वाटले कुणास ठाऊक. काहीतरी विचार त्याच्या डोक्यात आला. घरी गेल्यावर दिनू आपल्या खोलीत गेला आणि कागदावर त्याने आपल्या आईच्या नावाने एक बिल तयार केले. आज बागेतून फुले आणल्याबद्दल शून्य रुपये पन्नास पैसे, बाळाला दोन तास सांभाळल्याबद्दल दोन रुपये शून्य पैसे, शेजारच्या काकूंकडे निरोप घेऊन गेल्याबद्दल एक रुपया शून्य पैसे, दुकानातून साखर आणल्याबद्दल शून्य रुपये पन्नास पैसे, एकूण रुपये चार रुपये शून्य पैसे. ते बिल त्याने आईच्या खोलीत नेऊन ठेवले. दुसऱ्या दिवशी दिनू सकाळी उठला. त्याच्या उशाशी चार रुपये ठेवलेले होते. दिनूने ते उचलले. तेवढ्यात तेथे ठेवलेला एक कागद त्याच्या दृष्टीस पडला. त्याच्यावर काहीतरी लिहिलेले होते. त्याने कागद उचलला व चटकन वाचला. आईने दिनूच्या नावाने बिल केले होते.
लहानपणापासून आतापर्यंत वाढवल्याबद्दल रुपये काही नाही. चारदा आजारपणात दिवसरात्र जागून काळजी घेतल्याबद्दल रुपये काही नाही. गोष्टी सांगून करमणूक केल्याबद्दल रुपये काही नाही. वाचायला शिकवल्याबद्दल रुपये काही नाही. एकूण काही नाही रुपये. दिनूच्या डोळ्यात एकदम पाणी आले. त्याचा गळा भरून आला. त्याच्या हातातला कागद गळून पडला. ते पैसे घेऊन तो तसाच आईकडे धावत गेला. काही न बोलता त्याने आईला पैसे परत केले व तो आईच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागला. आईने दिनूला कुरवाळले व त्याचा मुका घेत ती म्हणाली, तुझ्या बिलाचे पैसे पावले बरं दिनू. या पाठाचे लेखक आहेत प्र के अत्रे. शब्दार्थ: दृष्टीस पडणे, दिसणे, गळा भरून येणे, रडायला येणे, कुरवाळणे, प्रेमाने हात फिरवणे, पावले, मिळाले. उपक्रम: तुमचे आई वडील तुमच्यासाठी काय काय करतात ते सांगा. शब्द वाचा. डॉक्टर, स्टेथोस्कोप, रुग्ण.